नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहूया शिरसाळा येथे रेल्वे स्थानक रेल्वे स्थानकाची माहिती. तर मित्रांनो, आज आपण पूर्ण माहिती घेऊया शिरसाळा येथे रेल्वे बस रेल्वे स्थानकाची माहिती आणि इथला संपूर्णपणे आढावा, रेल्वेचा मार्ग कसा चालू आहे, इथलं काम कशा गतीने चालू आहे, काम चालू आहे की काम चालू नाही आहे, कशा म्हणजे वेगवान स्वरूपात आहे का धीम्या गतीने आहे. इथला शिरसाळा हे रेल्वे स्टेशन आपला आहे. तर रेल्वे स्टेशनला कोणचं गाव येतं मित्रांनो, ह्याला तालुका कोणता येतो आणि आपला हो खरंच ना मित्रांनो महत्त्वाचं वडवणीपासून ते परळीपर्यंत जाण्यासाठी सर्वात मोठं रेल्वे स्टेशन असेल. वडवणीचं आपलं भरपूर मोठं आहे, त्यात काही वाद नाही, पण सेकंड नंबरचं वडवणीपासून परळीपर्यंत जाण्यासाठी जे आपला साठ किलोमीटरचं अंतर आहे मित्रांनो, त्यातले सर्वात सर्वात मोठं रेल्वे स्टेशनचा आपण आज ह्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्णपणे माहिती आणि इथला संपूर्णपणे कामाचा आढावा घेणार आहोत. चला तर मित्रांनो, मी सोमनाथ ओतारी, आपण माझ्यासोबत पाहूया आजचा आपल्या रेल्वे स्टेशन संपूर्ण माहिती. तर मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ स्टार्ट करण्यापूर्वी मी तुम्हाला सर्च आपल्या रेल्वे स्टेशनची, आपल्या जे रेल्वे स्थानक आहे ह्याची संपूर्ण माहिती देतो. तर मित्रांनो, हे रेल्वे स्थानक येतं कुंडी या छोट्याशा गावामधून. इथून माझ्या राईट साईडला इथून कमीत कमी पाच किलोमीटर अंतरावर मित्रांनो शिरसाळा हे गाव आहे. सिरसाळा हे तालु सिरसाळा हे गावाला तालुका परळी येतो मित्रांनो. पण हे कुंडी या गावाला हे कुंडीचं रेल्वे स्थानक आहे आणि ह्याला धारूर तालुका येतो मित्रांनो. आपला डोंगरचा तालुका तुम्हाला माहित असेल, माझ्या उजव्या साईडला आहे मित्रांनो. इथून वीस ते पंचवीस किलोमीटर अंतरावर धारूर तालुक्यात हे रेल्वे स्टेशन येतं आणि इथून मॅक्झिमम आणि मिनिमम इथून फक्त वीस किलोमीटर अंतरावर मित्रांनो, पण दहा किलोमीटर अंतरावर इथून माझ्या लेफ्ट साईडला पाहू शकता तिथं आहे दिंदोड मित्रांनो. तर अशा पद्धतीने मित्रांनो आपलं जे रेल्वे स्टेशन येतं ते येतं कुंडी या छोट्याशा गावात आणि ह्याला तालुका येतो धारूर. तर धारूर तालुक्यात हे रेल्वे स्टेशन येतं मित्रांनो. आणि हे हे रेल्वे स्टेशन प्रामुख्याने सिरसाळा येथील मोठं मोठं गाव आहे मित्रांनो, त्या गावाकरता इथं रेल्वे स्टेशन बनवण्यात आलेलं आहे. तर आजचा हा व्हिडिओ आपला असाच असणार आहे की संपूर्णपणे रेल्वे स्टेशनची छोटी ना छोटी माहिती घेऊन तुम्हाला माहिती पोहोचवण्याचा मी प्रयत्न करणार आहे मित्रांनो. तुम्ही शेवटपर्यंत ह्या व्हिडिओमध्ये सोबत राहा माझ्या, जेणेकरून तुम्हाला छोटी ना छोटी आणि स्मॉल ना स्मॉल तुम्हाला एकदम परफेक्ट अशी माहिती मी तुम्हाला देतो आणि कळवण्याचा प्रयत्न करतो. तर माझ्या उजव्या साईडला तुम्ही पाहू शकता मित्रांनो, खाली पाहू शकता की कशा पद्धतीने इथून पायऱ्या वगैरे बनवण्यात आलेला आहे मित्रांनो. आणि माझ्या लेफ्ट साईडला इथं पाहू शकता की जे अपंग व्यक्ती आहे त्यांच्यासाठी चढण्यासाठी हा तीन प्रकारचे असे चांगले मोठे जिने बनवण्यात आले आहे. तर कारण असं आहे मित्रांनो की आपलं रेल्वे स्टेशन आहे, जे आपलं कुंडीचं रेल्वे स्टेशन आहे म्हणा किंवा शिरसाळाचं रेल्वे स्टेशन आहे म्हणा, की ते आपल्या जमीन लेवलपासून आपली रेल्वे खालून जाणार आहे. इथं तुम्ही पाहू शकता की असे प्रूफिंग वगैरे हातरण्यात आले आहे आणि तत्पूर्वी तर रेल्वे रुलाचं त्याचं काय काहीच काम झालं नाही, फक्त इथं खाणून ठेवलेलं आहे आणि आपलं रेल्वे स्टेशन बनून झालेलं आहे आणि रेल्वे स्टेशनचे थोडंसं काम चालू आहे. तर माझ्या खाली तुम्ही पाहू शकता की कशा पद्धतीने इथं फक्त जे पत्र लावण्यासाठी जे स्लॅब हातरण्यात येतो मित्रांनो, तो स्लॅब हातरण्यात आलेला आहे. आणि आपल्या रेल्वे जिथून प्रमुख रेल्वे येणार आहे तिथं काही खडी वगैरे काही नाही, फक्त साफसफाई करून आपलं जे रेल्वे स्टेशनचं जो परिसर आहे तो स्वच्छ करून फक्त घेण्यात आला आहे, ना की तिथं खडी वगैरे काही कसल्याही स्वरूपाचे इथं मित्रांनो काम चालू नाही. तर इकडं पाहू शकता मित्रांनो की माझ्या राईट साईडला, माझ्या पाठीमागच्या बाजूला तुम्ही पाहू शकता की हे आहे मित्रांनो आपल्या कुंडी इथलं रेल्वे स्टेशन. संपूर्णपणे चांगलं रेल्वे स्टेशन आहे मित्रांनो, भरपूर मोठं आहे. वडवणे नंतर सर्वात मोठं रेल्वे स्टेशन असेल परळीकडे जाण्यासाठी ते मित्रांनो हेच कुंडीचं रेल्वे स्टेशन, सिरसाळ्याचे रेल्वे स्टेशन आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो आपले हे छोटंसं रेल्वे स्टेशन आहे आणि आपण खाली जाऊया. प्रामुख्याने आपल्या रेल्वेची माहिती घेण्यासाठी आपण आलो आहोत, तर रेल्वेची थोडी माहिती घेऊया आणि नंतर आपल्या स्टेशनची पूर्णपणे आपण आढावा घेऊया. तर चला तर मित्रांनो उतरूया थोडं खाली आणि पाहूया आपले रेल्वे रेल्वे कशी येणार आहे, कुठून येणार आहे त्याची थोडीफार माहिती. तर मित्रांनो आपण वरून खाली आलो आहोत, पंधरा ते वीस वीस ते पंचवीस पायऱ्या खाली उतरून आपण आलो आहोत. रेल्वे स्टेशनची आपण जी प्रामुख्याने आढावा घेण्यासाठी, माहिती घेण्यासाठी आलो आहोत ती रेल्वेची. तर माझ्या समोर पाहू शकता की मित्रांनो हे प्लॅटफॉर्म क्रमांक एक आहे. तर इथं कसल्याही स्वरूपाचं काम झालं नाही आहे आणि खडी वगैरे सुद्धा इथं काही हातरण्यात आलेली नाही. आणि माझ्या ते उजव्या साईडला तिकडे थोडंफार तुम्ही झूम करून पाहू शकता की कशा पद्धतीने तिथं आहे मित्रांनो प्लॅटफॉर्म क्रमांक दोन आणि त्याच्या पलीकडे एक आहे, तर तिथं नुसती आपली पटरी, म्हणजे प्रामुख्याने तीन पटऱ्या आणि दोन प्लॅटफॉर्म इथं व्यवस्थित करण्यात येणार आहेत मित्रांनो. आणि तुम्ही पाहू शकता की काहीच कसल्याही स्वरूपात इथं काम झालं नाही. स्टेशनचं काम फक्त बऱ्या प्रमाणात किंवा नव्वद टक्के ऐंशी टक्के काम झालेलं आहे. रेल्वेचं जे काही काम आहे खडीचं त्याचं तिथलं कसल्याही स्वरूपाचं झालं नाही. बीडपासून फक्त आपल्या वडवणीपर्यंत, बीडपासून पस्तीस किलोमीटर अंतरा वडवणी आहे, तिथवरच व्यवस्थित रेल्वेचं काम झालेलं आहे. तिथून पुढे रेल्वेचं काम आहे का ते अगदी धीम्या गतीने आणि संत गतीने इथं काम चालू आहे. तर मित्रांनो भरपूर मोठा परिसर आहे आणि अगदी आपल्या हा उंच आपलं रेल्वे स्टेशन आहे आणि त्या रेल्वे स्टेशनच्या खालती मित्रांनो हे आपलं जे काही रेल्वेचं येणं जाण्याचं किंवा रेल्वे स्टेशन म्हणता येईल, हे रेल्वेचं रोलाचं इथं स्टेशनचं काम आहे. तर पाहू शकता हे काम कशा पद्धतीने इथलं झालेच नाही मित्रांनो, नाहीच म्हणता येईल रेल्वेचं काम झालेलं आणि थोडंफार काम दहा वीस टक्के इथलं काम झालेलं आहे. तर आता पाहूया आपण पूर्णपणे आपलं रेल्वे स्टेशन. तर मित्रांनो आपण जाऊया वरती आणि पाहूया आपलं संपूर्ण रेल्वे स्टेशन शिरसाळ्याचं कुंडीचं. तर मित्रांनो आपण आलो आपल्या रेल्वे स्टेशनच्या रेल्वे स्थानकाच्या एंट्री एक्झिट पॉइंट मध्ये. जसं की मित्रांनो तुम्ही पाहू शकता की असा आहे आपला एंट्री पॉइंट एक्झिट पॉइंट मित्रांनो. आणि इथून फक्त पन्नास ते साठ मीटर अंतरावर मित्रांनो आपला जो मेन रोड आहे आपला बीड परळी हायवे फक्त इथून पन्नास ते साठ मीटर अंतरावर आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो पाहू शकता की दोन मजली इमारत आहे आपल्या रेल्वे स्टेशनची आणि भरपूर अशी सुसज्ज अशी मस्त इमारत बांधलेली आहे आणि चांगली इमारत म्हणता येईल मित्रांनो. चांगल्या प्रकारे इथलं काम झालेलं आहे. तर सध्या रेल्वे स्टेशन मध्ये थोडं रेल्वे ऍक्टिव्ह नसल्यामुळं, काम चालू नसल्यामुळं मित्रांनो इथं कुणीच नाहीये. आपण सध्या तरी आपणच आहोत मित्रांनो व्हिडिओ बनवण्यासाठी आलेलो. आणि आपण जाऊया वरती, जाऊया दुसऱ्या मजल्यावरती, तिथून एक शॉट घेऊया, तिथली थोडी माहिती सांगतो. काम मस्त झालं इथं, बघ ना कसलं बाहेर. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता माझ्या खाली हे आहे पहिला मजल्याचा स्लॅब आपला आणि आणखीन थोडस उंच रेल्वे स्टेशन आहे मित्रांनो. आपण वरही जाऊया. तत्पूर्वी तुम्ही माझ्या ह्या बाजूला तुम्ही पाहू शकता जी काय गच्ची आहे रेल्वे स्टेशनची, संपूर्ण अशी मोठे अशी असली मस्त अशी गच्ची मित्रांनो आपल्या रेल्वे स्टेशनची आहे आणि अगदी सुसज्ज अशी व्यवस्थित बांधण्यात आलेले आहे. तर मित्रांनो मित्रांनो इथं पाहू शकता की कशा पद्धतीने आपल्या रेल्वे स्टेशनचा इथला व्ह्यू आहे, नजारा आहे. कशा पद्धतीने तुम्ही तो पूर्णपणे पाहू शकता की कशा पद्धतीने इथलं काम झालेलं आहे, काम नाही झालेलं आहे. आणि पाहू शकता की माझ्या मागं जे रेल्वे स्टेशन आहे मित्रांनो, आपल्या इथं नाव येणार आहे की माझ्या ह्या साईडला पाहू शकता मित्रांनो उंच इथं नाव येणार आहे मित्रांनो कुंडी रेल्वे स्टेशन किंवा सिरसा रेल्वे स्टेशन. कालांतर ह्याचं नाव बदलण्यात पण येईल मित्रांनो, ते पुढचा प्रश्न राहिला. तत्पूर्वी तुम्ही पाहू शकता की अशा पद्धतीने आपलं रेल्वे स्टेशन आहे. हे पहिला मजला आहे. आपण थोडं उंच जाऊया, थोडं वरती जाऊया दुसरा मजला, आणि तिथली थोडीफार माहिती घेऊया.
तिथं जाऊ की आपण फिरून.
तर मित्रांनो आपण आलो आहोत दुसऱ्या गच्चीवरती. तर माझ्या इकडं तुम्ही लेफ्ट साईडला पाहू शकता मित्रांनो, तो पाहू शकता तो आहे मित्रांनो सिरसाळा. इथून फक्त अवघ्या पाच किलोमीटर अंतरावर मित्रांनो आहे सिरसाळा. आणि इथून परळी मित्रांनो, परळीचं अंतर आहे पंचवीस किलोमीटर. भरपूर लोक कमेंट करून पुन्हा विचारता मित्रांनो की परळीचं अंतर सांगा सर. तर मी तुम्हाला सांगतो मित्रांनो की पंचवीस किलोमीटर इथून अंतर आहे परळीचं. इथून पाच किलोमीटर सिरसाळा आणि सिरसाळा वीस किलोमीटर अंतरावर असणारी परळी. तर असं एकूण पंचवीस किलोमीटर अंतर आहे मित्रांनो. आणि अशा पद्धतीने आपला फायनल व्ह्यू मित्रांनो तुम्ही पाहू शकता. या आपल्या रेल्वे स्टेशनचा फायनल लुक, फायनल व्ह्यू अशा पद्धतीने मित्रांनो आहे. तो काही रेल्वे स्टेशनचा व्ह्यू आहे, नजारा आहे, दृष्टी आहे, ती एकदम सुंदर अशी दिसते. इथून पाहू शकता की मित्रांनो तो एस टी गाड्या दिसत आहेत, ते आपला मेन आहे परळी बीड हवे. परळी बीड जो मार्ग आहे मेन मित्रांनो तो आपला तुम्ही पाहू शकता किती माझ्या राईट साईडला पाहू शकता. अशा पद्धतीने मित्रांनो आपला रेल्वे स्टेशन आहे सिरसाळा इथले, कुंडी इथलं रेल्वे स्टेशन आहे. तर लवकरात लवकर हे जे काम हो याची अपेक्षा आहे मित्रांनो. आणि हो मित्रांनो, भरपूर जण कमेंट करता करताय की तुम्ही काय करा सर, वडवणीपासून पुढं काम दाखवा, जसं तेलगाव, सिरसाळा, कुंडी झालं, परळीपर्यंत आम्हाला काम दाखवा. तर मित्रांनो त्या टॉपिक मधला हा आपला पहिला व्हिडिओ आहे मित्रांनो. आपण अशा सिरी अशाच प्रकारची सिरियल करायची असेल मित्रांनो तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आम्ही ही इथली वडवणीपासून ते परळीपर्यंत आहे ह्या रेल्वे स्टेशनची रेल्वे कामाचे अपडेट तुम्हाला अपडेट देत अशी आम्ही देणार आहोत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, फॉलो, सबस्क्राईब नक्कीच करून जा मित्रांनो. आपले लोक व्हिडिओ भरपूर पाहतात पण सबस्क्राईब करत नाही मित्रांनो, तर सबस्क्राईब नक्कीच करा. आणि होतं मित्रांनो भरपूर लोक म्हणताय की सर तुम्ही काय करा वडवणीच्या पुढं हे परळीपर्यंत काम, टोकेवाडी असो, आपल्या सिरसाळा असो, आपलं तेलगाव असो, दिंदोड असो, वडवणी असो, असे इथल्या कामाची माहिती दाखवा सर बीडच्या पुढं. तर मित्रांनो आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल, ह्या व्हिडिओ जास्त प्रतिसाद मिळाला मिळाला तर मित्रांनो आपण ह्या सिरियलचे आणखीन व्हिडिओ बनवू, नाहीतर मग तुम्ही कमेंट करून आम्हाला ह्या सिरियलबद्दल, ह्या रूटबद्दल आम्हाला नक्की कळवा. आम्ही तुम्ही कळवायला कमेंटनुसार तुम्ही कमेंट जशी करा मित्रांनो त्या कमेंटनुसार आम्ही पुढे व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करतो मित्रांनो. तत्पूर्वी हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब पुन्हा म्हणतो करून जा.